श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे चौतीस, कथामाला यातील पुढील भाग अठ्ठावीस नंबर. मला सर्व धर्म सारखे. एकदा एक सुशिक्षित बाई एका साधूच्या दर्शनाला गेली. मोठी हुशार व बोलकी होती. साधू सहज म्हणाला, बाई तुम्ही इतक्या परीक्षा पास झाला, त्या पास करण्यासाठी पुष्कळ पुस्तके वाचावी लागली असतील नाही का? बाई म्हणाली, होय तर, पुष्कळ पुस्तके वाचावी लागली आणि ती निरनिराळ्या भाषांमध्ये, म्हणजे इंग्रजी, मराठी आणि संस्कृत या भाषांमध्ये वाचावी लागली. साधूने विचारले, मग तुम्ही भगवद्गीता वाचली आहे का? बाईने उत्तर दिले, हो हो तर, माझ्या एम एच्या परीक्षेलाच भगवद्गीता होती. साधू बोलला, मग श्रीकृष्णाच्या उपदेशाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करावा. आपल्या धर्मामध्ये गीतेसारखा ग्रंथ नाही. त्याचे आचरण जो करील त्याला भगवंत भेटेल. साधूचे हे बोलणे ऐकून बाई फणकाऱ्याने म्हणाली, अहो तुम्ही श्रीकृष्णाला आणि त्याच्या गीतेला एवढे महत्त्व का देता? मला तर सर्व धर्म एकसारखेच वाटतात. नंतर इकडच्या तिकडच्या थोड्या गप्पा मारल्यावर तिने विचारले, महाराज माझी मुलगी लग्नाची आहे, अजून तिचे कोठे जुळत नाही, तिचे कसे होईल याची मला काळजी वाटते, तिचे लग्न कसे होईल ते सांगा. साधूही काही कच्चा नव्हता. तो म्हणाला, बाई ज्या बाईला सर्व धर्म सारखे वाटतात तिच्या मुलीचे इतर मुलींसारखेच होईल, येथे काळजीचे कारण कोठे आहे? हे उत्तर ऐकून बाई वरमली आणि गप्प बसली. तात्पर्य, आपल्या सोयीने आपण माझेपणा ठेवतो आणि काढतो. गीता ही साऱ्या जगाला मान्य आहे. तिचे आचरण जो करील तो सर्व जगावर प्रेम करील. त्याला खरोखरच सर्व धर्म एका भगवंताचेच आहेत असे मनापासून वाटेल. अशी अवस्था येईपर्यंत मात्र ज्या धर्मामध्ये आपण जन्माला आलो त्याचप्रमाणे आचरण ठेवावे. त्यानेच आपली चित्तशुद्धी घडेल आणि भगवंताचे प्रेम उत्पन्न होईल. एकोणतीस नंबर, तुकोबांची धिंड. साधनावस्थेमध्ये असताना तुकोबांनी जेवढ्या हाल अपेष्टा, जेवढी निंदा सोसली तितकी फारच थोड्या सं साधूंच्या वाट्याला आली. पण या कडक भट्टीमधून जे सोने तयार झाले ते आज तीनशे वर्ष होऊन गेली तरी अजून कसे तेजाळ आहे. एका शिमग्यामध्ये देहूच्या टार्गट लोकांनी विचार केला की अरे हा तुक्या लोकांचा रात्रंदिवस त्या पांडुरंगाचे ढोके धरून बसतो आणि जरा वेळ मिळाला की रानात डोंगरावर जाऊन बसतो, याची जरा गंमत करू. म्हणून धुलवडीच्या दिवशी अगदी सकाळी पंधरावीस मंडळी एक मोठे गाढव, कांद्याच्या माळा, काजळी, डबे व काठ्या असा सरंजाम घेऊन तुकोबांच्या दारासमोर जमली आणि सगळ्यांनी मिळून त्यांच्या नावाने पांचजन्य केला.
तुकोबा स्नान स्नान आटोपून देवपूजा करण्यात गुंतले होते. गडबड ऐकून ते बाहेर आले तेव्हा एक शिष्ट पुढे आला आणि म्हणाला, अहो तुकाराम, आज आम्ही तुमची मोठी मिरवणूक काढणार आहोत. तुम्ही साधू बनला नव्हे का? तुम्ही आमच्या गावाचे भूषण आहात. हे बोलणे ऐकून तुकोबा अगदी मुकाट्याने पुढे झाले, कारण त्या लोकांशी विरोध करणे म्हणजे जास्त प्रसंग ओढवून घेणे होय. ही गोष्ट त्यांना माहीत होती. मंडळींनी तुकोबांना गाढवावर उलटे बसवले, त्यांच्या गळ्यात कांद्याच्या माळा घातल्या, तोंडाला काजळी फासली आणि डबे बडवीत मिरवणूक गावातून निघाली. गावातील सगळे लोक हसू लागले, पण तुकोबा मनात म्हणाले, पांडुरंगा, तुझी इच्छा आज अशी आहे ना, मग तसेच होऊ दे. मिरवणूक गावातून फिरून घरी परत आली व सर्व मंडळी निघून गेली. जिजाबाईला फार वाईट वाटले व ती म्हणाली, काय मेले दुष्ट लोक. पण लगेच तुकोबा म्हणाले, छे छे आवले, लोकांना का नावे ठेवतेस? अगं आपली गावातून मिरवणूक तरी केव्हा निघायची? पांडुरंगाने केले ते योग्यच केले आहे. तात्पर्य, जे जे घडते ते भगवंताच्या इच्छेने घडते ही खरी भावना झाली की वाईट गोष्टींचे देखील कौतुक वाटते. झाडाचे पानसुद्धा जर भगवंताच्या सत्तेने हलते तर मग आपल्या जीवनात घडणाऱ्या गोष्टी त्याच्याच सत्तेने होतात हे काही सांगायला पाहिजे. आपण नेहमी सावध राहावे. प्रसंग आला की भगवंताचे स्मरण करून त्याच्या इच्छेवर सोपवावे, म्हणजे कर्तव्य बरोबर होऊन शिवाय फलाचे सुखदुःख बाधणार नाही. तीस नंबर, जितके कळते तितके करा. एका माणसाला दोन मुले होती. पहिली होती मुलगी आणि तिच्या पाठीवर बारा वर्षांनी त्याला एक मुलगा झाला. मुलीला सोळावे वर्ष लागल्यावर एक चांगला कुलशीलवान मुलगा पाहून त्याने मुलीचे लग्न करून दिले. लग्नानंतर दोन तीन वर्ष तिचे उत्तम चालले. पुढे दुर्दैवाने नवऱ्याला एका बाईचा नाद लागला. घरामध्ये बायकोला तो प्रत्यक्ष असा छळत नसे, पण तो तिच्याशी भाषण करायचा नाही, तिची काही चौकशी करायची नाही, तिला औषध पाणी वगैरे द्यायचा नाही. वर्षभर जेव्हा असे चालले तेव्हा ती कंटाळली आणि तिने आपल्या बापाला पत्र लिहिले. तेव्हा तिला आणण्यासाठी त्याने आपल्या मुलाला पाठवले. सात आठ वर्षाचा तो मुलगा आपल्या बहिणीच्या घरी गेला. मेहुणा त्याच्याशी अगदी चांगला वागला. बहीण भाऊ निघायची तयारी होऊन गाडी दारापुढे आली. दोघेजण गाडीत बसल्यावर मेहुणा आपल्या बायकोला म्हणाला, आता मी बोलवीन तेव्हाच ये. मुलगी माहेरी आली व बापाने सहज विचारले, ते तुझ्याशी बोलतात का? मुलीच्या डोळ्यात पाणी आले आणि तिने मानेनेच नाही म्हणून सांगितले. ते पाहून मुलगा म्हणाला, बाबा ताई खोटं बोलते, माझ्यासमोर ते तिच्याशी बोलले. बाप आपला गप्प बसला. तात्पर्य, व्यवहारामध्ये सुद्धा ज्याची जेवढी योग्यता असेल तेवढेच त्याला कळते. परमार्थात हाच नियम लागू आहे. आज आपल्याला संतांचे ग्रंथ पूर्णपणे कळणे शक्य नाही.
साधक वृत्तीने राहून साधनाने बुद्धी शुद्ध होऊन तयार झाल्यावरच संतांच्या बोलण्याचा खरा अर्थ कळतो. ज्या भूमिकांची आपल्याला आज अंधुक कल्पना देखील नाही त्यांचे वर्णन वाचित असता आपण त्या शब्दांचा विपरीत अर्थ करतो. म्हणून ग्रंथांचा अर्थ लावीत बसण्यापेक्षा आज जितके कळते तितके आचरणात आणा, म्हणजे पुढचे आपोआप कळेल. परमार्थाचे हे जीवनाचे शास्त्र आहे. स्वतः आचरण केल्याशिवाय ते योग्य रीतीने कळणारच नाही. पुढे आहे एकतीस नंबर, द्रौपदीचे वस्त्रहरण. पांडव द्यूतामध्ये हरल्यानंतर दुर्योधनाने द्रौपदीला सभेत आणण्याचा हुकूम सोडला. दुःशासनाने तिला सभेमध्ये आणली. तिच्यावर मोठा भयंकर प्रसंग आला होता. आता काय होणार म्हणून सर्व सभा तटस्थ बसली होती. द्रौपदीने धर्माला सांगितले, आपण माझे रक्षण करा. धर्म म्हणाला, सत्य हे माझे व्रत आहे, ते सोडून मला तुझे रक्षण करता येणार नाही. तिने भीमाला विचारले तेव्हा भीम म्हणाला, काय करू, हा धर्म मला काही करू देत नाही, त्याची आज्ञा मी कशी मोडू. तिने अर्जुनाकडे पाहिले तर अर्जुन मान खाली घालून बसला. नकुल सहदेव तर बोलून चालून लहान होते. आत्तापर्यंत तिला असे वाटत होते की आहेत माझे पांडव, ते जगाला भारी आहेत, मला भीती नाही. पण आज या प्रसंगी प्रत्येकजण आपल्या स्वार्थाकरता आहे, माझे रक्षण करायला कोणी पुढे येत नाही, असा अनुभव तिला आला. त्यावेळी तिने भगवंताला हाक मारली आणि त्याने तिची लाज राखली. हा प्रसंग होऊन गेल्यानंतर पुढे काही दिवसांनी श्रीकृष्ण पांडवांशी सहज बोलत बसले असता द्रौपदी म्हणाली, कृष्णा, वस्त्रहरणाच्या प्रसंगी तू येणारच होतास, तर माझी इतकी विटंबना होईपर्यंत का वाट पाहिलीस? तेव्हा श्रीकृष्णाने उत्तर दिले, द्रौपदी, मी तरी काय करू? तुला मदत करावी म्हणून मी जणू काही बाहेर येऊन उभा होतो, परंतु तुझे लक्ष माझ्याकडे नव्हते. हे पांडव आपले रक्षण करतील असे तुला वाटत होते. ती कल्पना जाऊन तू मला हाक मारलीस नि मी तात्काळ आलो. तात्पर्य, जोपर्यंत जगाची आस तोपर्यंत भगवंत नाही खास. भगवंताला खेचून आणण्यास अनन्यता हाच मार्ग आहे. तुझ्या वाचून मला आता कोणी नाही अशी वृत्ती बनली की भगवंताला येण्या वाचून गत्यंतर नाही. सर्व साधनांचे पर्यावसान अनन्यतेमध्ये होणे जरूर आहे. अनन्यता येण्यास पैसा, विद्वत्ता, देहकष्ट वगैरे काही लागत नाही. फक्त निर्मळ प्रेमानेच अनन्यता साधते. म्हणून भगवंताची भक्ती श्रेष्ठ आहे. पुढे आहे बत्तीस नंबर, ज्ञानापेक्षा भक्ती श्रेष्ठ. श्रीकृष्णांनी उद्धवाला ज्ञान सांगून झाले. उद्धवाला वाटले की बस आता काय जाणायचे राहिले, प्रत्यक्ष भगवंताच्या मुखातून मी ज्ञान ऐकले ना.
तेव्हा श्रीकृष्ण मनात म्हणाले, या बेट्याला भक्तीचे रहस्य कळलेले नाही, म्हणून याला गोपींच्याकडे पाठवला पाहिजे. काही दिवस गेल्यावर भगवंत म्हणाले, उद्धवा, माझे एक काम कर. लहानपणी मी गोकुळात होतो. तिथे त्या अडाणी गोपींना माझा फार लळा लागला. पुढे कामाकरता नाईलाजाने मला मथुरेला जावे लागले. त्या गोपींना माझा वियोग झाल्याने फारच वाईट वाटले. मी ऐकतो की अजून त्या शोक करतात, म्हणून तू मुद्दाम तेथे जा आणि त्यांना ज्ञानाच्या चार गोष्टी सांगून त्यांचे समाधान करून परत ये. आपल्यावर मोठीच कामगिरी भगवंतांनी सोपवली आहे असे समजून उद्धव उत्साहाने निघाला. तो गोकुळात पोचल्यावर सर्व गोपींनी त्याचा मोठा सत्कार केला. प्रत्येक गोपीने श्रीकृष्णाच्या खुशालीबद्दल हजार प्रश्न विचारून त्याला नुसते भंडाळून सोडले. मग मात्र त्याच्याने राहावेना व तो सर्व गोपींना म्हणाला, बायांनो, तुम्ही चुकता आहात. परमात्मा खरा सगुण नाही, निर्गुण आहे. सगुण अशाश्वत आहे, ते केव्हा तरी जाणारच. त्याचा वियोग हा ठरलेलाच आहे. उद्धवाचे हे बोलणे ऐकून सगळ्या गोपी हसू लागल्या आणि बावरलेल्या उद्धवाला म्हणाला, उद्धवा, कृष्णाने तुला फसवले रे फसवले. तो इतका मोठा झाला तरी त्याचा लहानपणाचा नाटकी स्वभाव अजून जात नाही. अरे कसले सगुण आणि कसले निर्गुण, अशाश्वत आणि वियोग घेऊन बसला आहेस. आम्ही कृष्णा ये अशी हाक मारल्यानंतर न येण्याची छाती त्याची छाती आहे काय? उद्धवा, आमच्या प्रत्येकाच्या हृदयात तो श्याम सुंदर बसलेला आहे. आम्हाला हवा तेव्हा आम्ही त्याला बाहेर काढून त्याच्याशी खेळतो. त्याच्या ज्ञानाला तू भुलू नकोस. त्याला तुझ्या प्रेमाचा चटका लाव, म्हणजे बघ तो कसा तुझ्या मागे मागे येईल. गोकुळामध्ये एक महिनाभर उद्धव राहिला. रोज गोपी त्याच्याभोवती जमत आणि त्याला श्रीकृष्णाच्या बाललीला सांगत. त्या सांगताना सर्वांच्या डोळ्यांना अश्रुधारा लागत आणि सांगणाऱ्या गोपींचा कंठ दाटून येई. झाले, उद्धवाची दृष्टीच बदलून गेली. ज्या दिवशी तो परत येण्यास निघाला त्या दिवशी वृंदावनाच्या मातीत तो अक्षरशः लोळला आणि सर्व गोपींना नमस्कार करून भगवंताच्या नामात दंग होऊन वाट चालू लागला. तात्पर्य, भक्ती ही ज्ञानाची आई आहे. मोठा ज्ञानी झाला तरी भक्तीचे रहस्य शिकण्यासाठी त्याला भक्तांकडे जाणे जरूर आहे. नुसते ज्ञान कोरडे वांज व तरकट असते. परमार्थाची सर्व गोडी, साधनाचे सर्व माधुर्य, साधूंचे सर्व समाधान भक्तीमध्ये साठवलेले आहे. म्हणून भगवंताला नेहमी प्रार्थना करावी की भगवंता, तुझी भक्ती मला दे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.